जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या EDIT_BY_TEJAS या यूट्यूब चॅनलवर आपण स्वतः बनवलेले सर्व टेस्ट PNG आणि बॅकग्राऊंड आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये वापरले आहे. आणि आजच्या व्हिडिओला पासवर्ड आहे, तो पासवर्ड तुम्हाला 4 स्टेपमध्ये कुठे बी मिळेल, तर व्हिडिओ न स्किप करता बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आणि नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. आता जराही वेळ न घालवता आपल्या आजच्या बॅनरला सुरुवात करूया. आणि तुम्ही आपल्या मागचे जे बॅनर आहे ग्रुप बॅनर त्याला बघितलं नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर ते पण बघून घ्या.
पिक्सलॅबमध्ये आपण आल्यानंतर इथे चौथ्या नंबरवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरीवर जायचं आहे. त्यावर गेल्यानंतर आपल्याला इथून आपला फोल्डर घ्यायचा आहे. आपला आहे फोल्डर, इथे नाही एक फोटो दिला आहे, 9 बाय 16चा आहे तो फोटो, त्याला तुम्ही त्याचे इम्पोर्ट करायचं आहे. त्यानंतर इम्पोर्टवर क्लिक केल्यानंतर हे जे नाव आहे देवदेश धर्म, हे मी तुम्हाला जोडून दिलेलं आहे, तर याचा हे पण तुम्ही सेट करून घेता. निश्चित तुम्हाला साईज वाढायची आहे सर्वांची, आणि राहिला तुम्हा कारण याची पण तुम्हाला साईजच वाढायची. हे पहा किती खतरनाक असा आपला बॅनर आहे. आणि तुमचा काही लोगो असेल तो लोगो तुम्ही तिथे लावून द्या. त्याची साईज थोडी कम करायची आणि याला ओपासिटीमध्ये जाऊन याची ओपासिटी 81 80 ठेवून द्यायची. आणि इथे सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करायचं आहे. इथे अल्ट्रावर क्लिक करून इथे PNGवर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं आहे.